अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नगरपंचायतीचा निकाल अवघ्या 4 दिवसावर येऊन ठेपला असून हातकणंगले नगरपंचायतीच्या प्रभाग 10मध्ये मामा भाचे निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांच्या विजयांसाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी तब्बल 5 लाखाची पैज लावली असून तसा 500 रुपयांच्या करारनाम्यावर करार करण्यात आला आहे. याची जोरदार चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. हातकणंगले नगरपंचायतीसाठी प्रभाग 10मधून काँग्रेसकडून सागर शामराव पुजारी तर शिंदे सेनेकडून रणजित बिरू धनगर यांनी निवडणूक लढवली आहे. या प्रभागात पाण्यासारखा पैसा खर्च करण्यात आला असल्याने यामध्ये बाजी कोण मारणार हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. 3 तारखेला निकाल जाहीर होणार होता, मात्र तो आता 21 तारखेपर्यंत पुढे ढकलला आहे. त्यामुळे सर्वच चर्चेला उधाण आले आहे. दोघांचेही कार्यकर्ते आपलाच माणूस निवडून येणार अशी बाजी लावत आहेत. यातूनच रणजित धनगर यांच्यासाठी अक्षय विश्वास माने याने तर सागर पुजारी यांच्यासाठी संताजी लक्ष्मण धनगर यांनी 5 लाखांची पैज लावली असून सदर रक्कम पंचासमक्ष रोखीने सो दीपाली प्रकाश ठोंबरे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. निकालानंतर सदरची रक्कम पैजेतील विजयी कार्यकर्त्याला देण्यात येणार असून याची जोरदार चर्चा परिसरामध्ये सुरू आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.